मित्रांनो नमस्कार. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता देवाच्या मदतीने सावली मात्र कार्यक्रमाच्या ठिकाणी तर वेळेवर पोहोचलेली असती. त्यांचे पहिले पहिले गाणे पण होऊन जातात. ते गाणं प्रत्येकाला आवडतं म्हणून सगळेजण टाळ्याने त्यांचं स्वागत करतात. तर त्यावेळी मात्र जयंती मनात विचार करते, अशी अचानक गायब झालेली सावली गाण्याच्या ठिकाणी अचानक पोहोचणं म्हणजे जगन्नाथजीनेच काहीतरी केलं असेल, त्याच्याशिवाय काही सावली इतक्या वेळेवर पोहोचणं शक्यच नाही. तर दुसरीकडे गाणं संपलं की तारा मात्र डायरेक्टली बॅकस्टेजला जाते. सावलीला म्हणू लागते, काय गं तुला वेळेवर येता येत नव्हतं तर आम्हाला सांगायचं ना, आम्हाला किती टेन्शन आलं होतं तुला माहिती आहे का तरी. तर त्यावेळी सावली म्हणू लागते की तारा मॅडम, मी माझी स्वतःहून गायब झालेच नव्हते, मला काही लोकांनी किडनॅप केलं होतं. पण त्यावेळी मग ताराला तर धक्काच बसतो. तारा म्हणू लागते की मग तू इथे कशी काय आली? तर त्यावेळी सावली सांगू लागते की मी देवाभाऊमुळेच इथं आले आहे सुखरूप. तर त्यावेळी मग तारा म्हणू लागते, मग आता देवाला हे सगळं कसं काय कळालं आहे? त्यावेळी मग सावली म्हणू लागते की तारा मॅडम, मी घडलेला सगळा प्रकार ना तुम्हाला थोड्या वेळाने सांगते, पण आता आपल्याला दुसऱ्या गाण्याला सुरुवात करायची आहे ना, तुम्ही जा बरं का लवकर स्टेजवर. त्यावेळी तारा मात्र धावतच तिकडे जाते. तर दुसरीकडे जगन्नाथजी मात्र त्या ताराचे वडील श्रीरंगला कॉल करतो आणि म्हणू लागतो, आता आपण ठरलेल्या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात, ठरलेल्या वेळी तुम्ही या बरं का. त्यावेळी ताराचे वडील पण हो म्हणता. तर सावली आणि तारा मात्र त्यांच्या दुसऱ्या गाण्याला सुरुवात करता. त्यावेळी मात्र सावली छानपैकी बॅकस्टेजवर गाणं म्हणत असते, तर दुसरीकडे तारा अशी ॲक्टिंग करत असते. सगळ्या जणांना ते गाणं इतकं आवडतं की सगळेजण त्या दोघींसाठी ना खूप टाळ्या वाजू लागतात. सगळेजण असे मंत्रमुग्ध झालेले असतात. तर त्यावेळी मात्र विठुराय असा चमत्कार करतो की सावलीनं ज्या स्टेजवर असते तिथला मात्र पडदाच अचानक बाजूला जातो. तर त्यावेळी सावली गाणं गात असते तर ते सगळ्यांना दिसत असतं. त्यावेळी सगळ्या जणांच्या पायाखालची जणू काय जमीनच सरकते. तर तारा मात्र पाठीमागे वळून बघते, सावलीचं तर गाणं चालूच राहतं. मग थोड्या वेळाने सावलीचं असं लक्षात येतं की आपल्या समोरचा न पडदा गायब झालेला आहे, सगळ्यांना मी गाणं गातावे दिसत आहे. त्याच्यामुळे सावली खूप घाबरते आणि ती जागीच थांबते. तर तेवढ्या वेळामध्ये भैरवी मात्र आरडाओरडा करायला सुरुवात करते की बंद करा, हे तुमचं काय चालू आहे मला काही कळतच नाही आहे. पण त्यावेळी मात्र ताराचे वडीलही त्यावेळी तिथं आलेले असतात. तर त्यावेळी भैरवी मात्र रडतच हे सगळं बोलत असते. तर त्यावेळी सारंग मात्र तिथे येतो, म्हणू लागतो की भैरवीजी आता सगळ्या सत्य जगासमोर आलेलेच आहे, आता तुम्ही किती आरडाओरडा केला आणि किती थांबवण्याचा प्रयत्न केला ना हे काही थांबणारच नाही. तर आता भैरवी रागातच स्टेजवर जाण्यासाठी निघत असते. तर तिथंच त्यावेळी मात्र जगन्नाथ भैरवीचा हात पकडतो आणि तिला तिथेच थांबवतो. त्यावेळी सारंग समोर येतो आणि म्हणू लागतो, आतापर्यंत तुम्ही ज्या गाण्यात जे गाणं तुम्हाला आवडत होतं, ज्या गाण्यांना तुम्ही भरभरून प्रेम दिलंय, आशीर्वाद दिलाय, त्या गाण्याला तुम्ही दाद दिले ना, ते गाणं मात्र हे तारा वजेचं नाहीच आहे. आणि मग सारंग मात्र तिथे स्टॉप होतो आणि बॅकस्टेजला जाऊन सावलीचा हात पकडून समोर घेऊन घेऊन येतो आणि म्हणू लागतो हे गाणं ना माझी बायको सावली सारंग मेंदळे हिचं आहे. त्यावेळी मात्र समोर बसलेल्या सगळ्याच प्रेक्षकांना धक्का बसतो. त्यांना त्यांच्या डोळ्यावरही विश्वास बसत नसतो. आपण आपल्या डोळ्यांनी बघतो हे खरं आहे की खोटं आहे. तर त्यावेळी सारंगी म्हणू लागतो, आता हे सगळा विचित्र प्रकार बघून तुमच्याही मनात काही प्रश्न निर्माण झालेच असतील, मात्र त्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देईल. पण आता जे काही गाणं गात होतं, जे काही तुम्ही गाण्याला दाद देत होतात ना, ते गाणं माझ्या बायकोचं आहे. आता तिच्यासाठी एकदा टाळ्या तर झाल्याच पाहिजे. आता सगळे प्रेक्षक मात्र सावलीसाठी टाळ्या वाजू लागतात. सावली तर काहीच बोलत नसते, तिला कळत नसतं देवा हे काय समोर आलं आहे आणि काय नाही. त्यावेळी मात्र हा टाळ्याचा आवाज भैरवीला सहनच होत नसतो. त्याच्यामुळे भैरवी मात्र तिच्या हात कानावर ठेवते आणि खूप मोठ्या मोठ्याने ओरडू लागते. तर दुसरीकडे सावली मात्र सारंगच्या पायाजवळ बसते आणि रडत म्हणू लागते की सारंग सर, मला माफ करा, इतक्या दिवसाचं हे सत्य मी तुमच्यापासून लपवून ठेवलं आहे. तर त्यावेळी सारंग म्हणू लागला, अगं सावली तू हे असं काय करते, याच्यामध्ये ना तुझी काहीच चुकी नाही, तू तुझ्या ठिकाणी ना योग्यच होती. आता फक्त हे सगळं काय सत्य समोर आलं आहे ना, इथनं पुढं मात्र तू सावली सारंग मेंदळे म्हणून गाणं गाशील. त्यावेळी आता तारा आणि सावली खूप घाबरलेले असतात, त्यांना कळत नसतं. आत्तापर्यंत तर ठीक होतं, पण आता इथून समोर काय घडणार आहे त्यांना काहीच माहिती नसतं. पण त्यावेळी आता सावलीला सारंग म्हणू लागतो, सावली बघ जरा समोरच्या प्रेक्षकांकडे बघ आणि तुझी नजर मात्र त्यांच्याकडे बघून तू थोडीशी धट्ट हो. आता त्यावेळी मात्र सारंग म्हणू लागतो, आता तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेच असेल, पण मी तुम्हाला असं काही सांगणार आहे मात्र त्या प्रश्नाचे तुमच्या ना तुम्हाला सगळे काही उत्तरं मिळून जातील. आणि मग सारंग मात्र स्वतः सावलीची ना गोष्ट सांगायला सुरुवात करतो. एकादशीच्या दिवशी एका भक्ती याच्या घरी जन्मास आली एक कळी सावळीशी. मग त्यानंतर सारंग मात्र सावलीची सगळी काही स्टार्टिंगपासून तर आतापर्यंतची सगळी कथा सांगतो की भैरवीनं मात्र सावलीचा आवाज कसा गहाण घेतला होता, तिला त्याची परिवाराची जबाबदारी घेते म्हणून कसं खोटं वचन तिला दिलं होतं. आता हे सगळं मात्र भैरवीला तर अजिबात सहनच होत नसतं. आता सारंगची ही सगळी सावलीबद्दलची गोष्ट ऐकून सगळे प्रेक्षक भावूक होतात आणि त्यावेळी सावली आणि त्या भैरवीकडे बघू लागतात. तरी मात्र त्या भैरवीला काहीच वाटत नसतं. ती तिच्या कानाला हात लावून जोरजोरात मोठ्या मोठ्याने ओरडू लागते, तरी तिला अजून पश्चाताप झालेला नसतो. तिला फक्त गोष्टीचं वाईट वाटतं की आपलं सत्य जगासमोर आलं आहे. त्यावेळी मात्र सारंग मात्र सावलीचा हात हातात घेतो आणि तिला त्या माईककडे घेऊन येतो. म्हणू लागतो, सावली आतापर्यंत तू कुणाच्या तरी दबावाखाली येऊन मात्र तुझं गाणं गात होती. तू ज्याच्याकडे तुझा आवाज गहाण ठेवला होता, आता तुला कोणाच्या दबावाखाली यायची गरज नाही आहे. आता तू आजपासून कुणाची सावली म्हणून नाही तर सावली सारंग मेंदळे म्हणून तुला आज गाणं गायचं आहे. आतापर्यंत तुझ्या आवाजावर या प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे ना, त्यांच्यासाठीच आज तुला गाणं गाऊन दाखवायचं आहे. आता सावलीला मात्र काहीच कळत नसतं, मी काय करू आणि काय नाही. सारंग मात्र तिला ना धाडस देत असतो की सावली प्लीज मी सांगतोय ना तुला, तुला या प्रेक्षकांसाठी गाणं गायचंच आहे. पण त्यावेळी ताराही म्हणू लागते की सावली आता शांत राहूच नको, आता तू सारंग म्हणतोय ना की तू आता प्लीज गाणं गायला सुरुवात कर.
ताराचं हे बोलणं ऐकून सावलीचं मन तर भरून येतं आणि तिला चांगलंही वाटत असतं, पण भैरवीला हे अजिबातच आवडलेलं नसतं. सावली मात्र विठुरायाचा आशीर्वाद घेते आणि गाणं गायला सुरुवात करते. तिच्या मनातल्या सगळ्या प्रेम भावना त्या गाण्यात उतरलेल्या असतात आणि सगळे प्रेक्षक मात्र मंत्रमुग्ध झालेले असतात. त्यांना ना सावलीचं गाणं खूप आवडलेलं असतं आणि फायनली माझ्या सावलीचं सत्य जगासमोर आलं, तिच्या गाण्याचा आवाज, तिची ओळख एक निर्माण झाली ना, त्यामुळे सावलीचे बाबा, तिचा छोटा भाऊ आणि जगन्नाथला तर खूपच आनंद होत असतो. त्यावेळी सोहम, अमृता, राजकुमार, त्रिलोत्तमा आणि चंद्रकांत हे आश्चर्याने सावलीकडे बघू लागतात. त्यावेळी आता ताराही खूप खुश असते, कारण की तीही मात्र ह्या सगळ्या आटापिटातून मुक्त झालेली असते. पण आता तेवढ्याच वेळामध्ये सावलीचं गाणं संपल्यावर सगळे प्रेक्षक भरभरून तिच्यासाठी टाळ्या वाजू लागतात आणि तिचं कौतुकही करू लागतात. त्यावेळी सारंगला तर खूपच अभिमान वाटत असतो. दुसरीकडे ताराच्या बाबाला तर ताराच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांनाही खूप आनंद होत असतो. तर आता भैरवीला हे अजिबातच सहन होत नसतं की इतक्या दिवसाची वजे घराण्याची ही संगीताची परंपरा, वारसा इतक्या दिवस मी लपवून ठेवला, पण एक दिवस हे सगळ्यांच्या समोर आला. भैरवीला हे सहनच होत नसतं. पण तेवढ्याच वेळामध्ये ताराचे बाबा पाठीमागून येतात आणि सगळ्यांना म्हणू लागतात की हे सगळं थांबवा, हे काय तुमचं चालू आहे. आणि भैरवी जेव्हा पाठीमागे वळून बघते तिला तर खूपच मोठा धक्का बसतो. तिला कळत नसतं की हा माणूस इथे कुठून आला आहे. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागांमध्ये काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.